सांगलीच्या माजी सैनिकाने आपला जीव धोक्यात घालून मेंढी पालकाला दिला न्याय. सविस्तर माहिती अशी की पंढरपूर सांगली हायवेवर भोसे गावाजवळ रस्त्यावरून जात असलेल्या मेंढ्याच्या कळपावरती सुसाट वेगाने जाणाऱ्या ट्रॅव्हल्सने मेंढ्यांना चिरडले. यामध्ये नऊ मेंढ्या मृत पावल्या तर आठ मेंढ्या गंभीर जखमी झाल्या. तरीसुद्धा ट्रॅव्हल्स चालकाने गाडी थांबवली नाही. हा झालेला प्रकार काही कामानिमित्त या रस्त्यावरून जात असणारे, सध्या कुपवाडमध्ये वास्तव्यास असणारे माजी सैनिक नंदकुमार पांढरे यांच्या लक्षात आला. त्यांनी तात्काळ कर्तव्यदक्षता दाखवून पंचवीस किलोमीटर या गाडीचा पाठलाग करून आपला जीव धोक्यात घालून गाडी अडवली आणि जाब विचारला. यावेळी वाहन चालकाने आपल्या दादागिरीचा परिचय देत राजकीय आश्रय घेऊन गुंडागर्दी करणाऱ्यांना बोलावून घेतले आणि प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. परंतु या माजी सैनिकाने न भीता न पैशाचे लालच स्वीकारता त्या मेंढीपालकाला आर्थिक मदत मिळवून दिली व सदर घटनेविषयी पोलिसांना माहिती दिली. या घटनेविषयी नंदकुमार पांढरे साहेब यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी सांगली जिल्हा सैनिक समन्वय समितीचे पदाधिकारी, भारतीय माजी सैनिक संघ सांगली जिल्ह्याचे पदाधिकारी, सैनिक संरक्षण समिती पदा पदाधिकारी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते.